नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीसाठी नाशिक महापालिका, जिल्हा प्रशासन आणि त्र्यंबकेश्वर नगर परिषद यांच्याकडून दोन हजार बावीस पासून सिंहस्थ आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे. या तीनही यंत्रणांनी जवळपास पंधरा हजार कोटींचा सिंहस्थ विकास आराखडा तयार करून तो महिनाभरापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबई येथे सादर केला होता. त्या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट नाशिकला येऊन नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याचा बिगुल वाजवलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्र्यंबकेश्वर येथे येऊन ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वराचा जलाभिषेक केला, दर्शन घेतलं आणि तेथील तीर्थक्षेत्राची पाहणी केली. यावेळेस त्यांनी त्र्यंबकेश्वरच्या विकासासाठी तयार करण्यात आलेला जवळपास अकराशे कोटींचा विकास आराखड्याचं सादरीकरण बघितलं. या विकास आराखड्याच्या सादरीकरणानंतर त्यांनी त्र्यंबकेश्वरचं महत्त्व अनन्यसाधारण असून त्र्यंबकेश्वरचं पर्यटन वाढीसाठी मोठी संधी आहे आणि त्यासाठी सरकार दोन टप्प्यामध्ये काम करणार आहे. यामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आवश्यक असलेली कामं सिंहस्थ कुंभमेळ्यापर्यंत पूर्ण केली जातील आणि त्र्यंबकेश्वरच्या पर्यटन विकासासाठी आवश्यक असलेली कामं त्यानंतरही करण्यात येतील असंही आवर्जून सांगितलं आहे. दोन हजार पंधराच्या सिंहस्थ कुंभमेळ्यावेळी त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचा आराखडा हा केवळ शंभर सव्वाशे कोटी रुपयांचा होता. त्या आराखड्यामध्ये वाढ होऊन तो आता अकराशे कोटी रुपयांचा झाला असेल तर यावरून या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये त्र्यंबकेश्वरचा कसा कायापालट होणार आहे, त्र्यंबकेश्वरच्या पर्यटनाचा कसा विकास होणार आहे आणि त्र्यंबकेश्वरला येणाऱ्या भाविकांना कशा सुविधा उपलब्ध होऊ शकतील आणि त्र्यंबकेश्वरच्या निसर्ग सौंदर्यात आणि पर्यटन स्थळातही कशी वाढ होईल हे यावरून दिसून येतं. त्र्यंबकेश्वरच्या विकास आराखड्यामध्ये प्रामुख्याने तेथील कुंडांचं पुनरुज्जीवन केलं जाणार आहे, तेथील प्राचीन मंदिरांचंही पुनरुज्जीवन केलं जाणार आहे. याशिवाय त्र्यंबकेश्वर मंदिरापासून कॉरिडॉर तयार केला जाणार आहे, ज्यामध्ये भाविकांना त्र्यंबकेश्वराचं सहज दर्शन घेता येईल. त्र्यंबकेश्वर नंतर मुख्यमंत्री नाशिकला आले आणि नाशिक येथे त्यांनी सिंहस्थ कुंभमेळ्यानंतर करण्यात येणाऱ्या कामांची काही माहिती दिली. त्यामध्ये प्रामुख्याने नाशिकमध्ये गोदावरीवर अकरा पुलांची उभारणी केली जाणार आहे. त्यात काही पुलांचं विस्तारीकरण केलं जाणार आहे तर काही नवीन पूल असणार आहेत. याशिवाय गोदावरीचं पाणी पूर्णपणे शुद्ध केलं जाणार आहे. यासाठी एस टी पी प्लांटचं जाळं टाकण्यात येणार आहे. कोणतीही उपनदी अथवा नाल्याचं पाणी थेट गोदावरीत मिसळलं जाणार नाही, यासाठी व्यवस्था तयार केली जाणार आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नाशिकची गोदावरी अविरल वाहती राहावी यासाठी गंगापूर धरणामध्ये सिंहस्थ कुंभमेळा काळात पाण्याचं आरक्षण करण्यात येणार आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
गोदावरी अविरल वाहती राहणे, गोदावरी स्वच्छ करणे या बाबींना या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या या घोषणांमुळे केवळ नाशिक त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्याचाच नाही तर नाशिकच्या विकासाचा बिगुल वाजला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या एक दिवसाच्या दौऱ्यामध्ये नाशिकच्या अनेक विकासाच्या कल्पनांचा सुतोवाच केला आहे. सी I एच्या पश्चिम भागाच्या बैठकीमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक भविष्यामधील कसं एक विकसित शहर असणार आहे आणि नाशिकच्या विकासाची क्षमता असूनही आतापर्यंत नाशिकचा विकास होऊ शकला नाही हेही मान्य केलेलं आहे. वाढवण बंदराच्या निमित्तानं आणि समृद्धी महामार्गाच्या निमित्तानं नाशिकचा विकास होणार आहे. समृद्धी महामार्गामुळे नाशिक हे मुंबईपासून दोन अडीच तासांच्या अंतरावर आलेलं आहे. तर वाढवण बंदरापासून ते समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे प्रस्तावित करण्यात आला असून याचाही फायदा नाशिकला होणार आहे. यामुळे नाशिकच्या विकासाची असणारी क्षमता पूर्णपणे वापरली जाणार आहे आणि नाशिक पुढच्या काळामध्ये एक नवीन डेस्टिनेशन असणार आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत नाशिकला दत्तक घेण्याची घोषणा केली होती. त्यानंतर नाशिकसाठी एकही ठोस असा प्रकल्प आला नाही. त्यामुळे विरोधकांकडून कायमच फडणवीस यांच्या दत्तक पित्याचं काय झालं असा प्रश्न विचारून थट्टा केली जात होती. त्या प्रश्नावरही मुख्यमंत्री अखेर व्यक्त झाले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्यांनी नाशिकचं पालकत्व घेतलं, त्यानंतर त्यांची सत्ता गेली आणि पुढे त्यांना काही करता आलं नाही, हे खरं आहे. नाशिकचं पालकत्व आपण घेतलं असून नाशिकच्या विकासाच्या सर्व योजना राबवल्या जातील आणि त्यावेळेस केलेल्या घोषणेची खऱ्या अर्थानं फलश्रुती होईल असंही त्यांनी जाहीर केलं आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम आहे. नाशिकचं पालकमंत्री कोण असणार असा प्रश्न आहे, परंतु नाशिकचे पालकमंत्रीपद स्थगित दिलेलं असल्यामुळे ज्या जिल्ह्याला पालकमंत्री नसतो त्या जिल्ह्याचा पालकमंत्री हे स्वतः मुख्यमंत्री असतात. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा पुढील पाच वर्ष कायम राहो आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हेच नाशिकचे पालकमंत्री असावेत अशी नाशिककरांची इच्छा आहे. किमान सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी नाशिककडे चांगलं लक्ष दिलं तर नाशिकचे अनेक वर्षांपासूनचे प्रलंबित असलेले प्रकल्प या निमित्ताने मार्गी लागतील आणि नाशिकच्या विकासाचा अनुशेष भरून निघेल अशी अपेक्षा करता येईल. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.